घरपण जर जपायचं असेल, घरातलं भांडण बाहेर जर निघू द्यायचं नसेल, उंबऱ्याच्या बाहेर निघायचं नसेल, तर घर हा शब्द वेगळा जर केला तर घर घर लागते, घराला घर घर लागते, उतरती कळा या ठिकाणी लागते. आणि म्हणून असंच एका गावामध्ये दोन सख्या बहिणी, सख्या जावा जावा, रंगू आणि पारू, दोघी बी सख्या बहिणी सख्या जावा. आणि मग त्यांच्या घरामध्ये या ठिकाणी एका दिवशी त्यांची कोंबडी या ठिकाणी नाहीशी झालेली असते. आणि मग पारू येते, वाट्यावर बसते, बघते इकडे तिकडं आणि म्हणते, रावसाहेब माझी कोंबडी बघितली का हो तुम्ही? तो म्हणला, नाही ग, मी नाही बघितली कोंबडी. फकीरवाड्यात गेली, सोनारवाड्यात गेली, रंगूला विचारलं, पारूला विचारलं, सगूला विचारलं, माझी कोंबडी तिकडे आली का हो? नाही. कोंबडी पंधरा दिवसापासून या ठिकाणी गायब झाली होती. आणि मग पारू अशी म्हणल्यानंतर रंगूला बी समजलं, रंगूची बी कोंबडी गेली होती. आणि मग रंगू बी त्याच पद्धतीने या ठिकाणी विचारायला लागली. धनगरवाड्यात गेली, पाटलाकडे गेली, पुन्हा दूध डेअरीकडे जाऊन आली, उकिरडे बघितले, परंतु कोंबडीचा कुठेही पत्ता नव्हता. आणि मग या दोघी बी या ठिकाणी कोंबडी माझी गेली, ही म्हणायची माझी गेली. दोघीची कोंबडी या ठिकाणी एकच होती आणि कोंबडी तर गायब झाली होती पार पंधरा दिवस. आणि मग दोघी बी एकमेकीला घालून बोलायला लागल्या. भांड्या घासताना पारू म्हणायची, काय बघतीस माझ्याकडे, सुग्रास खाल्यावर नुसती बमची बम झालीस, म्हैस तरी बरी असते. म्हणजे अशा पद्धतीने म्हशीवर घालून पारू बोलायची रंगूला. आणि रंगू बी म्हणायची, मग रंगू काय शांत बसती होय, जावा जावा म्हणलं काय पुन्हा विषयच नाही. मग रंगू म्हणायची, होय ग, तू बी नुसती नुसती खिलाऱ्या म्हशीवानी दिसतीस ग. अशा पद्धतीनं या दोघीमध्ये हा संवाद या ठिकाणी सुरू व्हायचा. त्यांना सासू बी होती, म्हातारी झाली होती बिचारी. याच्या दोघीचे भांडणं या ठिकाणी सुरूच असायचे. रंगू आणि पारूचे भांडतात कशावरून? कोंबडीवरून. फार मोठं काय नाही. आणि सासूनी दोघाचे बी या ठिकाणी दोघीला बी त्यांच्या संसारातून चांगलं असं घर या ठिकाणी बांधून दिलं होतं. उंबरा नाचन टाकीचं, वरती माळी, काचेचं घर, दोघीला बी सेम सारखं करून दिलं होतं. आणि भांडतात कशामुळं? तर कोंबडीमुळं, फक्त फक्त कोंबडी.
आणि मग सासूला समजून सांगायची, पण सासूचं काय या ऐकत नव्हतं. खरा संसार तर या ठिकाणी सासूनीच केलेला होता, परंतु या दोघी मात्र ऐकायला कसल्याही पद्धतीच्या ठिकाणी तयार नव्हत्या. आणि मग एका दिवशी ही कोंबडी पंधरा वीस दिवसानंतर या ठिकाणी आली. आली तर एकटी आली नाही, चांगले दहा पंधरा पिलं घेऊन. कुठंतरी शेतात कुठंतरी तिने अंडे उगवले होते, घातले होते. आणि दहा पंधराच्या विश्रांतीनंतर आली. कोंबडी बी लई देखणी. कशी कोंबडी कशी होती बघा, वादळ घातलेलं, हा लाल चोंची, जसं काय एखाद्या मुलीनं लिपस्टिक लावलंय. आणि चालताना कशी उगा वरती ती सरवरी असती ती वरती तुरा, चालताना अशी टाक टाक चालायची, जशी काय एखादी कॉलेजची पोरगी चालायली इकडं तिकडं बघून. अशी ती कोंबडी भारीच होती. ती कोंबडी बी. तिला तर संरक्षण करण्यासाठी एक पाय पुढं टाकायची, इकडं बघायची, एक पाय पुढं टाकायची, इकडं बघायची. जशी कॉलेजची मुलगी वर टाचाची चप्पल घालून चालते रस्त्याने, त्या पद्धतीने कोंबडी या ठिकाणी चालायची. आणि मग ही पारुनी बघितली, पारुनी बघितलं की लगेच बोलून घेतलं तिच्या पोराला, अय पप्या इकडे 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 बघ, ती कोंबडी आली, बघ बघ आली आपलीच कोंबडी ती. आणि मग हे आण म्हणली ज्वारी वगैरे, आणि ज्वारी आणून या ठिकाणी तिला टाक, म्हणजे आपल्याकडे येईल ती दारामध्ये. आता हे रंगूच्या पोराला माहित नाही होय, रंगूचा पोरगा तसाच, त्यांनी बघितलं, आयो कोंबडी आली, काय बघायलाच मेल्या, आणखी तांदूळ तू, हं, आपलीच कोंबडी की इतक्या दिवस गेली होती कुठं तरी, आपल्याकडेच आली पाहिजे, आपल्या दारामध्ये आली पाहिजे. त्यांनी तांदूळ आणले, कोंबडीने इकडची ज्वारी खाली आणि इकडं तांदूळ दिसली की तिकडे गेली. ते काय जनावरच आहे ते. आणि इकडं भांडणं तर या ठिकाणी दोघी जणीचे सुरू झाले. सकाळी एकदा भांडणं असे सुरू झाले, सगळ्या गल्लीमध्ये दोघीचे भांडणं एकमेकीच्या विरोधामध्ये. सासू बिचारी नुसतं बघायला लागली. सासू जी आहे तिचा नवरा, म्हातारीचा नवरा भारदार माणूस होता. वड जसा मोठी सावली देतो तशा पद्धतीचं त्याचं अस्तित्व गावामध्ये होतं. रस्त्याने चालला तर या ठिकाणी अशी मिशा पटका भारदार असा माणूस होता आणि सगळे माणसं त्याचं या ठिकाणी ऐकत होत होते. परंतु त्याचा मृत्यू या ठिकाणी झालेला होता. त्याची म्हातारी या ठिकाणी अशी म्हातारी होऊन बसली होती. या दोघीला समजावून सांगत होती. म्हातारी एका दिवशी आली, समजावायला लागली, ऐकायला काही तयार नाही. आणि मग म्हातारीने आपली पिशवी काढली, नाकामध्ये नस, काय म्हणतात त्याला, नस वळायची असते बघा म्हाताऱ्या माणसाकडं, बटवा काढला, दोन तीन अशा नाकामध्ये घातल्या, ठीस नाही का फीस नाही, कसली शिंक नाही ना काय नाही, तशीच टेकून बसली. भांडणं तर यांचे जोराचे सुरू आहेत, एकमेकीच्या झिंज्या झिंज्यापर्यंत या ठिकाणी आलेले आहेत. माणसं ह्या गल्लीमध्ये जमलेले आहेत. बघणाऱ्या माणसाला खूप मजा वाटते. दोघ जण होते तिथं म्हाताऱ्या माणसं, गंपा नाना रंगी जरा भारी दिसतील, ती पारूला कधीच ऐकणार नाही बघ, बघ आता रंगी कशी तिचे केस भरती इथं. असं हे दोघ जण कुणाला या दोघी जणांना लावून द्यायला तयार मस्तपैकी. आणि तेवढ्यामध्ये सगुणाबाई या ठिकाणी तिथं येते. गावातली ती जी बहादरबाई असती, एखादी असती गावामध्ये तसली बी लय भांडणं सोडायला एकार असती. हा, मग ती आली, आली तर म्हातारी जवळ आली. म्हातारीला थोडस हायास वाटलं, अगं सगुणा बरं झालं ग आलीस माय तू, माझ्या सुना बघ साध्या कोंबडीमुळे इतक्या भांडायल्यात ग, एखादी पोल्ट्री खरेदी करतील एवढी मोठी संपत्ती त्यांच्याकडे आहे, परंतु एका कोंबडीमुळे इतक्या या ठिकाणी भांडायला लागल्यात, बरं झालं तू आलीस. आणि मग सगुणा त्या दोघीला समजावून सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते. आणि हे दोघ जण गंपू नाना आणि हे दोघ जण असं लावून देत असते. मग म्हातारी तिथं जाते, ती सगुणा जाते तिथं आणि स्पष्ट मध्ये, ए गणप्या तुला काय अक्कल आहे का नाही रे, भांडण लावून द्यायला तुला लय मजा वाटायला लागली सुनीचे, तुला काय सुना बाळा नाहीत का काय, चिंगाट. गंपू नाना ते थोडे बी थांबले नाही, सगळी गर्दी पांगली, भांडणं ऐकाय बसलेले. आणि मग या दोघी जणी जावाला ही सगुणाबाई या ठिकाणी समजून सांगायली, अगं रंगे काय भांडायलीस ग, कोंबडीची काय ती किंमत, तुमच्या सासूनी तुमचे गळे असे सोन्या नाण्याने गच भरून टाकलेत, धान्याने तुमचे घर गच भरलेत, शेती दोन एकर होती तर चार एकर या ठिकाणी करून दिली, सुतुळीच्या तोड्या सहित तुम्हाला वाटून दिले या म्हातारीने, आणि काय माहिती या कोंबडीसाठी भांडून बसलात ग तुम्ही. आणि ही जर भांडण बायातलं भांडण गड्यामध्ये जर गेलं, तुमचे मालक शेतावर कामं करतात आणि जर यांचे भांडणं लागले, काठ्या कुऱ्हाडीने जर झाल्या तर एखादा मरून गेला तर तुम्ही कुणाकडे बघायचं ग.
हा, अहो ते मुक प्राणी आहे, आम्ही सांगायला तुम्ही ऐका. आणि मग म्हातारीने त्या या ठिकाणी सगुणाबाईंनी त्यांना सांगितलं, बघा तुम्ही कोणाचंच ऐकायला तयार नाही. मुके प्राणी किंवा मुकी पक्षी जे असतात ज्यांना बोलता येत नाही ते आपल्या मालकाचं घर या ठिकाणी विसरत नाही. संध्याकाळच्या वेळेला जी जी कोंबडी असेल, रंगीची आहे का पारीची आहे, हे सिद्ध कोण करील? ती कोंबडीच या ठिकाणी सिद्ध करून दाखवील तुम्हाला. संध्याकाळच्या वेळेला या ठिकाणी ज्याची कोंबडी असेल त्याच्या दारात त्याच्या घरामध्ये या ठिकाणी ती जाईल. बघा, एखादं कुत्रं हुकलं, दहा कोसावर जाऊ द्या कुत्रं, ते तिथून या ठिकाणी आपल्या घरी येतं. माणूस तरी एखादा या ठिकाणी बघा, माणसं बघायला होतो आपण, एखादा माणूस दुपारपासून झुलत झुलत येतो, संध्याकाळच्या वेळाला कोणाच्या तरी घरामध्ये घुसतो, चपलाने मार खातो, त्याचं त्याला घर सुद्धा या ठिकाणी सापडत नाही. परंतु मुके प्राणी मात्र मांजर बघा, मांजरीला पोत्यामध्ये बांधा, इथं आता प्रयोग करून बघा तुम्ही, घरामध्ये पोत्यामध्ये बांधा आणि तिला रानात नेऊन सोडा, तुमच्या अगोदर ती घरात येऊन बसते. कुत्र्याचं बी तसंच आहे, पलीकड पाण्यामध्ये सोडा, कुत्रं पोहत पोहत येऊन या ठिकाणी घरी येतं. प्राणी या ठिकाणी आपलं मालकाचं घर विसरत नाही. तसं या ठिकाणी कोंबडी जिची असेल तिची संध्याकाळच्या वेळेला या ठिकाणी घरामध्ये तुमचं वाद या ठिकाणी मिटून जाईल. रंगीनी आणि पारीने थोडंसं समजूतदारपणा घेतला, सगुणा जी सांगती ते बरोबर आहे. आणि मग या ठिकाणी आता हे दोघं बी, रंगी बी आपल्या पोराला आणि पारी बी आपल्या पोराला तयार करून या ठिकाणी ठेवायला लागले. कोंबडी या ठिकाणी अंगणामध्ये उकांड्यामध्ये चरायला लागली. चार पाचचा टाइम झालेला आहे, दिवस आता मावळी तिकडे या ठिकाणी जाऊ लागलेला आहे. आणि मग या ठिकाणी रंगीचा जो पाऱ्या पप्या आहे आणि हिचा जो पोरगा आहे, या दोघा जणांना बी सांगितल्याप्रमाणे एकाने जोंधळे घेतले, एकाने तांदूळ या ठिकाणी घेतलेले आहेत आणि दारामध्ये उभा राहून या ठिकाणी आयो बघ कोंबडी आली बघ आता, पप्या म्हणायला लागलाय, मेल्या टाकलं त्याला तांदूळ. मग कोंबडीला तांदूळ टाकायला लागला. कोंबडी तांदूळ खाण्यासाठी चौकटीपाशी या ठिकाणी आलेली आहे. चुट्टू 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 तिचे पिल्ल नक्षत्रासारखे दिसणारे पिल्ल त्या तांदळाचे दाणे विचू लागलेले आहेत, खाऊ लागलेले आहेत. कोंबडी चौकटीवर जायला लागली, पुढं चाललेली आहे, बघायला लागली, तिचे पिल्ल तिच्या पाठीमागे चौकटीच्या आत गेलेले आहेत. आणि आता कोंबडी बघायला लागली, आता माय पंधरा दिवस झाले मी बाहेर गेलते ग, आणि पाय घराची अवस्था करून ठेवली होई सगळी, सगळे नटीचेच फोटो लावले, हेमा मालिनी, श्रीदेवी, असलेच सगळं घर सजवले ग. आणि वरी बघितलं आणि त्या कोंबडीला टणटणचा या ठिकाणी फोटो दिसला. आणि वरी बघितलं की कणकण बाहेर आली, हे नवं माय माझं घर.
बस इकडं पुन्हा पारूकड पारूकड तिचा पोरगा आहेच, तो ज्वारी टाकायला लागलाय. कोंबडी तिथं खायला लागली. खाता खाता चौकटीत चाललेली आहे. चौकटीत बघितलं आहे आणि चौकटीच्या आत जाऊन बघितलं तर तिथं सगळे हिरोचेच फोटो दिसले त्या घरामध्ये लावलेले, पोरायने लावलेले फोटो. ते बघितलं कोंबडीनी. कोंबडी म्हणली, कोणी बघितलं अशोक सराफचा फोटो या ठिकाणी दिसला आणि दणकन म्हणली, हे नवं माझं माय घर माय, काय घराची अवस्था करून ठेवली माय, दहा पंधरा दिवसच गेले मी बाहेर तर सगळं हे घर उकिरड्यासारखं या ठिकाणी करून टाकलेलं आहे. दोघीच्या घरामध्ये या ठिकाणी कोंबडी गेलेली नाही. आणि शेवटी या ठिकाणी कोंबडी म्हातारीचं जे पडकं घर आहे, कुडाचं जे घर आहे, त्या कुडाच्या घरामध्ये कोंबडीचा खुरवाडा या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि त्या खुरवाड्यामध्ये इकडच्या दोन्ही घराकडनं जाता कोंबडी दिवस मावळाच्या टायमाला तिला तिचं घर या ठिकाणी दिसलं. खुरवाड्यामध्ये सुरुवातीला गेली, इकडं तिकडं या ठिकाणी बघितलं आणि कोंबडी गेल्यानंतर एक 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 पिल्लू तिच्या पाठीमागे या ठिकाणी गेलं. सगळे पिल्लं पंखाखाली या ठिकाणी घेऊन बसली. तिचं घर या ठिकाणी तिला सापडलं. म्हातारीनी बघितलं, अगं सुंदरा कुठं गेलतीस की इतक्या दिवस, आलीस माय माझ्या घरी, बरं झालं ग. आणि ह्या कोंबडीसाठी माझ्या सुना इतकं भांडायला लागल्यात. आणि म्हणून घराचं घरपण जर जपायचं असेल तर घरामध्ये शांतता या ठिकाणी ठेवली पाहिजे. हे आपण मुक्या प्राण्यापासून या ठिकाणी शिकलं पाहिजे. अशा प्रकारचा कथेचा आशय तुमच्या या ठिकाणी लक्षामध्ये आला पाहिजे. धन्यवाद.